लोकसभेत मुसंडी, विधानसभेत काँग्रेस फ्रेश चेहरे देणार, त्या ठरावामुळे अनेकांच्या आशा पल्लवित. लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक तेरा जागा जिंकत जोरदार मुसंडी मारणाऱ्या काँग्रेसनं आता विधानसभा निवडणुकीसाठी कंबर कसली आहे. त्यासाठी पक्षानं उमेदवारांच्या निवडीसाठी विशेष लक्ष दिले आहे. विधानसभेसाठी काँग्रेस अनेक नव्या चेहऱ्यांना संधी देणार आहे. जयपूरमध्ये झालेल्या काँग्रेसच्या अधिवेशनाचा निर्णय विधानसभेला लागू होणार आहे. त्यामुळे येत्या निवडणुकीत काँग्रेस फ्रेश चेहऱ्यांना संधी देताना दिसेल. काँग्रेसच्या साप्ताहिक बैठकीत पुण्यातल्या विधानसभा जागांबद्दल चर्चा झाली. लोकसभेला काँग्रेसने पुण्याची जागा लढवली. कसब्यात भाजपला धक्का देऊन झालेले आमदार रवींद्र धंगेकर हे काँग्रेसचे उमेदवार होते, पण भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांनी त्यांचा पराभव केला. धंगेकरांचा सव्वा लाख मतांनी पराभव झाला. गेल्या दोन निवडणुकांमध्ये काँग्रेसच्या उमेदवारांचा तीन लाखांहून अधिक मतांनी पराजय झाला होता. त्या तुलनेत यंदा काँग्रेसला चांगली मतं मिळाली. लोकसभेला धंगेकरांनी चार लाख एकसष्ट हजार सहाशे नव्वद मतं घेतली. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने काँग्रेसच्या अपेक्षा उंचावल्या आहेत. कसबा, शिवाजीनगर, कॅन्टोन्मेंट, हडपसर, पर्वती या पाच जागांवर लढवण्याची काँग्रेसची तयारी आहे. नव्या उमेदवारांसह काँग्रेस मैदानात उतरू शकते. पुणे काँग्रेसच्या नेत्यांनी वरिष्ठांकडे विधानसभेच्या पाच जागांची मागणी केली आहे. जयपूरमध्ये काँग्रेसच्या अधिवेशनात एक महत्त्वाचा ठराव झाला. त्यानुसार दोन वेळा निवडणुकीत पराभूत झालेल्या उमेदवाराला पुन्हा संधी मिळणार नाही. हाच नियम जर महाराष्ट्रात लागू झाला तर विधानसभा निवडणुकीत नवे चेहरे पाहायला मिळतील. काँग्रेसने मागितलेल्या पाच पैकी दोन जागा राष्ट्रवादी काँग्रेसच्या आहेत. कसब्यात विद्यमान आमदार रवींद्र धंगेकर किंवा अरविंद शिंदे यांना संधी मिळू शकते. कॅन्टोन्मेंटमधून रमेश बागवे इच्छुक आहेत. याशिवाय अविनाश साळवे हे नाव चर्चेत आहे. पर्वतीमधून आबा बागुल, अभय छाजेड यांची निवडणूक लढवण्याची इच्छा आहे. शिवाजीनगरमधून दीप्ती चौधरी, दत्ता भैरट किंवा मनीष आनंद यांचा विचार होऊ शकतो. तर हडपसरमधून बाळासाहेब शिवरकर इच्छुक आहेत, पण बळीराम डोळे, इम्रान शेख यांच्या नावांचीही चर्चा आहे.